अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्तानं मालवणात टोपीवाला हायस्कूल ते पिंपळपार भरड बाजारपेठ मार्गे राजकोटपर्यंत भव्य पदयात्रा काढण्यात आली. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील मोठ्या संख्येनं शिवप्रेमी सहभागी झाले होते.
जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
वेगळा वेगळा क्षण हा संपूर्ण भारतामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून साकार होतोय आणि आपण सर्वजण, भारतातली सर्व मुलं ही या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त काढलेल्या यात्रेमध्ये सहभागी होत आहेत. जिल्हा प्रशासनाने, आदरणीय कलेक्टर साहेबांनी अतिशय सुंदर असं नियोजन या यात्रेचं केलं आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची बाब की छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले नाविक राजा होते आणि त्यांचं जे नाविक दलाचं मुख्यालय होतं ते विजयदुर्ग इथं होतं. त्या ठिकाणी होड्या बांधल्या जायच्या, नावा बांधल्या जायच्या आणि आज सुद्धा त्या ठिकाणी एक स्मारक हे विजयदुर्गला उभं राहतंय, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं स्मारक आहे, आंग्रेंच्या पराक्रमाचं स्मारक आहे आणि पहिला समुद्री किल्ला हा आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी मालवणला बांधला आणि आपला जिल्हा सुद्धा त्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या नावाने ओळखला जातोय. मध्यंतरी नाविक दलाने अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आणि प्रत्येक देशवासीयांना आणि महाराष्ट्रवासियांना हा अभिमान आहे की आज नाविक दलाचा जो ध्वज आहे त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं बोधचिन्ह आहे आणि म्हणूनच त्या स्मरणार्थ जो पुतळा उभारला गेला होता, दुर्दैवाने एक अपघात घडला आणि आज खऱ्या अर्थाने एका विक्रमी वेळामध्ये नवीन पुतळा या ठिकाणी साकार होतोय आणि भारतातले सर्वोत्कृष्ट जे मूर्तिकार आहेत आदरणीय राम सुतारजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा पुतळा उभा राहतोय आणि शंभर वर्ष या पुतळ्याला काही होणार नाही अशा तऱ्हेचं तंत्रज्ञान या पुतळ्यामध्ये वाप-, वापरलेलं आहे. आपल्या जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या हस्ते त्याचं आज भूमिपूजन सुद्धा होणार आहे आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्या सर्वांना प्रेरणा देणारे हे स्मारक हे अतिशय भव्य दिव्य असं तेवढ्याच तेजाने उभं राहील याची मला खात्री आहे. या निमित्ताने सर्व मालवणवासियांना, सर्व जिल्हावासियांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुम्ही आम्ही सर्वजण आणि विशेषतः जी तरुण पिढी आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेऊन या देशाला बलवान बनवेल याची मला खात्री आहे. आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या शिवजयंतीच्या निमित्ताने हार्दिक अभिनंदन आणि आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आपल्याकडे शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला इथे आहे आणि त्या अनुषंगाने आपण हा तालुक्याची निवड केली होती. आपण सर्व मोठ्या उत्साहाने आपण या सर्वात सहभागी झाला आणि हा कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल आपण सर्वांचं अभिनंदन करतो. अं, जसं मगाशी सांगितलं केसरकर साहेबांनी की आपल्याकडे या ठिकाणी पुतळा होतो आहे, आता त्याचं काम चालू सुरू झालं आहे. आपण अकरा वाजता एक भूमिपूजन कार्यक्रम करतो आहोत आणि या तालुक्याला किंवा या मालवण शहराला एक वेगळा एक ओळख पुन्हा द्यायचा प्रयत्न करतोय आपण. या शिवजयंती निमित्ताने सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.